आपल्या ब्लॅकबोर्डवर लिहिलेला आहे, संविधानाची ओळख. हा विषय का निवडला गेला असेल याच्या काही कारणं आहेत. आज त्याला जोडून दहा ऑक्टोबर म्हणजे आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिवस आज आहे. त्यानिमित्ताने त्याविषयी मी थोडक्यात बोलतो, परंतु संविधानाची ओळख,
हे होईल ना.
संविधान काय आहे, संविधान कशासाठी आहे, संविधानाची ओळख का असावी, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याकडे असणं एक विद्यार्थी म्हणून, एक या देशाचा नागरिक म्हणून गरजेची आहे. लक्षात घ्या, संविधान मी नेहमी सांगत असतो, हा माझ्या अत्यंत जिव्हाळ्याचा सब्जेक्ट आहे, अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. आपल्या एकूण विषयांपैकी राज्यशास्त्र नावाचा एक विषय किंवा इयत्ता सातवीच्या अगोदर नागरिकशास्त्र, ज्याला इंग्लिशमध्ये सिविक्स आणि राज्यशास्त्राला पॉलिटिकल सायन्स, हे दोनही सब्जेक्ट आपल्या सिलेबसमध्ये आहे, आपल्या अभ्यासक्रमामध्ये आहे. त्यात ते देण्याची कारणं काय आहे हे पण आपण समजावून घेऊया. त्या विषयांमधून वेगवेगळ्या विषयांची, वेगवेगळ्या संकल्पनांची आपल्याला माहिती मिळत असते. परंतु संविधान नेमकं काय आहे, तर संविधान आपला देश चालविण्यासाठीच्या जे नियम आहेत त्या नियमांचा संच म्हणजे संविधान आहे, दुसरं तिसरं काही नाही.
जगताप सरांचा फोटो काढून घ्या.
देशाचं कायदेमंडळ कसं असावं, देशाचं मंत्रिमंडळ कसं असावं, देशाचं न्यायमंडळ कसं असावं, देशाचं प्रशासन कसं असावं, या अनुषंगाने सर्व नियमांचा संच म्हणजे संविधान आहे.
तुमच्या कुठे आहे? व्यवस्थित घ्या.
संविधान दुसरं तिसरं काही नसून संविधान आपल्या देशाचा सर्वोच्च ठेवा आहे. आपल्या देशाचा सर्वात मोठा ग्रंथ, राष्ट्रीय ग्रंथ ज्याला म्हटलं जाईल तो म्हणजे आपलं संविधान आहे. म्हणून भारतीय संविधानामध्ये काय आहेत महत्वाच्या तीन चार गोष्टी आपल्याला माहीत असल्या पाहिजे. संविधानामध्ये आपण या देशाचे नागरिक आहोत. या नागरिक असताना आपल्याला नागरिकत्वाची ओळख का निर्माण झाली ती केवळ संविधानामुळं.
आलाय.
आपल्या संविधानाच्या पहिल्याच कलमामध्ये म्हटलेलं आहे की या देशाचं नाव काय असेल, भारत. या देशाचं नाव हिंदुस्तान किंवा इतर जे राजकीय मंडळी बडबडतात असं काही नसून आपल्या संविधानाचं पहिलं कलम सांगताय की या देशाचं नाव असेल भारत.
म्हणून या भारत देशाचे नागरिक, या देशात जो व्यक्ती जन्माला येतो तो व्यक्ती या देशाचा नागरिक होतो. इतरांना नागरिक व्हायचं असेल तर त्याची खूप मोठी प्रोसेस आहे आणि ते अडथळे पार करून या देशाचं नागरिकत्व मिळतं. परंतु आपल्याला या देशात जन्म मिळाला म्हणून आपण या देशाचे बाय बर्थ काय झालो आहोत, नागरिक झालो आहोत. म्हणून या देशाचा नागरिक होत असताना आपलं देशाच्या प्रती काय कर्तव्य आहे आणि देशाचं आपल्या प्रती काय कर्तव्य आहे हे नीट समजावून घेतलं पाहिजे. हेच संविधानामध्ये सांगितलेलं आहे. संविधानामध्ये पुढे गेलं तर संविधानामध्ये महत्त्वाचे मूलभूत अधिकार, ज्याला इंग्लिशमध्ये fundamental rights of each citizen, प्रत्येक नागरिकाचे, प्रत्येक व्यक्तीचे मूलभूत अधिकार दिलेले आहेत. या देशामध्ये कशा पद्धतीनं प्रत्येक व्यक्तीला अधिकार आहे, काय बोलावं, काय आचरण करावं, काय खावं, कुठे स्थायिक व्हावं, कुठला व्यवसाय करावा, याचे मूलभूत अधिकार आपल्याला या संविधानाच्या, या राज्यघटनेच्या माध्यमातून दिलेले आहेत. परंतु आपल्या जर मूलभूत अधिकारावर कोणी गदा आणत असेल तर आपण त्याच्या विरुद्ध, त्या अन्यायाविरुद्ध न्याय मागण्यासाठी न्यायपालिकेमध्ये म्हणजे न्यायव्यवस्थेकडे आपण जाऊ शकतो आणि न्यायव्यवस्थेकडून आपल्याला काय मिळाला जातो, न्याय मिळाला जातो, न्याय दिला जातो. परंतु अनेक व्यक्ती अशा आहेत की आपल्यावर काहीतरी अन्याय करत असतात, तर तो अन्याय जर तुमच्यावर होत असेल तर संविधानातील जी कलमं आहेत, संविधानातील जी नियम आहेत, मूलभूत अधिकार आहेत, त्या माध्यमातून आपण न्याय व्यवस्थेकडे कुठल्याही न्यायालयामध्ये आपण आपले न्याय मिळवून घेतला पाहिजे. त्याचबरोबर मूलभूत अधिकाराबरोबर फक्त आपल्याला अधिकार घ्यायचे आहेत, पण अधिकाराच्या बाजूला आपल्याकडे मूलभूत कर्तव्य देखील आहेत, ज्याला फंडामेंटल राईट्स म्हटलं जातं. आपलं देशाप्रती काय कर्तव्य आहे? आपण आपल्याला राज्यघटनेने, संविधानाने अधिकार दिलेत, कसं वागायचं, कसं बोलायचं, काय करायचं, हे सगळे अधिकार दिलेत. म्हणून का आपण स्वैराचाराने वागायचं का? नाही. तर आपल्या देशामध्ये जर आता फॉर एक्झाम्पल धार्मिक स्वातंत्र्याबद्दल तुम्हाला सांगतो. धार्मिक स्वातंत्र्य आपल्याला दिलंय. आपलं राज्य, आपला देश काय आहे? धर्मनिरपेक्ष, ज्याला इंग्लिशमध्ये सेक्युलर म्हणतात. आपल्या देशाचा राष्ट्रीय धर्म कोणताही नाही असा सरळ अर्थ आहे.
आपल्या देशाचा कोणताही अधिकृत धर्म नाही. आपल्या देशामध्ये एक जात नाही, एक धर्म नाही, एक पंथ नाही, एक वेश नाही. आपल्या देशामध्ये विविधता आहे आणि ही विविधता जपून आपल्या देशाने सर्वांना एकत्रित ठेवण्याचं काम केलेलं आहे. लक्षात, हे आपल्या देशाचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. आपल्या संविधान काय आहे लक्षात घ्या. आपल्या देशाचं मी धार्मिक अधिकाराचं उदाहरण यासाठी देतोय की प्रत्येकाचा जो धर्म.